शरद फेमस झाला.
नमस्कार मंडळी, तर ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, खूप छान अशी मस्त तुमच्यासमोर एक रेसिपी घेऊन आलेला आहे आणि ते पण चिकन 65 चिल्ली. तर मित्रांनो, आपण डबल रेसिपी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे चिकन 65 केला होता पहिले, त्यानंतर आपण लगेच त्याची चिल्ली बनवलेली आहे. तर खूप छान अशी चिल्ली झालेली आहे आणि भन्नाट असा टेस्टी एकदम. तर मित्रांनो, हा जो ब्लॉग आहे ना एकदम छोटा आहे आणि रेसिपी पण खूप सुंदर आहे. तुम्ही लास्टपर्यंत कंटिन्यू पहा आणि एकदम जबरदस्त अशी बनलेली आहे आणि घरच्या घरी पाहू शकता एकदम जबरदस्त. आम्ही मस्त लहान मुलांसोबत आणि मस्त माझ्या फॅमिलीसोबत एन्जॉय केलेला आहे. आणि मग गणपती पण गेलेला आहेत आणि गणपती गेल्या गेल्या आपण लगेच रेसिपी केलेली आहे एकदम भन्नाट अशी चिकन 65 चिल्ली. तर चिकन 65 चिल्ली अशी मित्रांनो एक रेसिपी आहे, नवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. तर खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या घरी बनवण्याचा आणि लहान मुलांना नक्की बनवून द्या, भन्नाट अशी लागते. तर मित्रांनो, सुरुवात आधी आपण बघा काय कोणते कोणते मसाले वापरलेले आहेत आणि कोणते कोणत्या भाज्या आपण यूज करणार आहे. तर भन्नाट अशी रेसिपी आणि म्हणजे नादच नाही मित्रांनो, कुकिंगचा नादच नाही, भन्नाट असा. तुम्ही कोणती पण मला कमेंटमध्ये रेसिपी सांगा, मी बनवायला तयार आहे. तर मित्रांनो, पाहू शकता कशी आपली आता कटिंग वगैरे चालू आहे मस्त अशी. आणि चिकनचा तर मॅरिनेट करून ठेवलेला आपण आणि खूप छान अशी रेसिपी आहे, भन्नाट अशी. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पहिले चिकन 65 तळून घेऊया मस्त, जो आपण मॅरिनेट केला होता. तर मित्रांनो, पाहू शकता कशा खूप सुंदर असा कलर वगैरे त्याला आलेला आहे आणि छोटे छोटे पीस केलेले आहेत मस्त. तर आपण पूर्ण याला ऑइल फ्राय करून घेऊ मस्त कडक होईपर्यंत. कडक झाल्यानंतर मस्त त्याची चिल्ली बनवायची आहे आपल्याला. तर पाहू शकता आपले मस्त चिकन 65 फ्राय झालेला आहे. आणि मित्रांनो, हा जो चिकन आहे मस्त एकदम कडक झालेला आहे. तर आता पुन्हा एकदा परत आपण जे पूर्ण फायनल करून टाकू आणि सगळा चिकन फ्राय करून घेऊ.
उभी काढली.
तर मित्रांनो, आपला मस्त चिकन आता फ्राय करून झाला ना का लगेच जे आपण शिमला मिरची कटिंग केली होती, कांदा आणि कोबी हे जे आपण भाज्या कटिंग करून ठेवलेल्या होत्या ना, त्या लगेच फ्राय करायला घ्यायच्यात. म्हणजे जो तेल आपला गरम आहे त्या तेलामध्येच लगेच फ्राय करायला घ्यायचे, जेणेकरून त्यांचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला मित्रांनो शिमला मिरची, कांदा आणि कोबी अशी मस्त फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. तर पाहू शकता आता आपण मस्त इथे पूर्ण आपलं जे भाज्या आहेत त्या तेलामध्ये आपण त्यांना फ्राय करून घेऊ. मस्त एकदम कच्चापणा निघून गेला का लगेच त्यांना काढायचे आहेत.
बस
तर मित्रांनो बघा, आपले जे शिमला मिरची आणि कोबी याचा कच्चापणा निघून गेलेला आहे आणि मस्त त्यांना फ्राय होऊन आपण काढलेला आहे बाहेर. आणि मित्रांनो गरमागरम लगेच आपल्याला आता चिल्ली मारायची. तर बघा साहित्य आपला पूर्ण सेटअप झालेला आहे. तर चला आता लगेच आपण मस्त चिल्लीच्या शोधात जाऊया. खूप छान असा मस्त आता आपल्याला बघा आता लगेच आपण कढई वगैरे ठेवलेली आहे आणि ज्या मिरच्या आणि कांदा कोबी जी फ्राय केली होती लगेच त्या कढईत ॲड आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकायची, tomato sauce, chilli sauce, soya sauce असं मित्रांनो मस्त चायनीज आयटम त्याच्यामध्ये मसाले सोडून भन्नाट अशी चिल्ली मारायची आहे. वाश्या धनिया बिनिया वरून टाकून मस्त टेस्टी बढिया एकदम झणझणीत अशी चिकन 65 चिल्ली. तर हाय का नाही मित्रांनो, कशी रेसिपी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जो कोणी आपल्या चॅनेलला बघत असेल ना तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून एक आपल्या मराठी माणसाला सपोर्ट मिळेल आणि तुम्हाला पण चांगल्या चांगल्या रेसिपी बघण्यासाठी मिळतील.
स्टॉप कर, टाकले स्टॉप कर.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, मित्रांसोबत शेअर करा. तर चला मित्रांनो, बाय, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
चालूच आहे. मंचुरियन चिली.
बंद कर.
एक नंबर जबरदस्त रेसिपी, एक नंबर, भारी भारी भारी.